नमस्कार मैत्रिणींनो, Sasu Sun Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहतोय कैरीचे पने. इथं मी मोठ्या 2 कैरी घेतलेल्या आहेत. आता या कैरी आपण अगोदर स्वच्छ धुवून घ्यायच्या. याला चीक वगैरे लागलेला असतो, त्यामुळे त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या अगोदर कैरी. या कैरी आता आपण इथं धुवून घेतल्या आहेत. आता या कुकरच्या डब्यामध्ये घालून, कुकरमध्ये घालून दोन ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. कुकरमध्ये फक्त खाली पाणी टाकलेलं आहे, कुकरच्या डब्यामध्ये पाणी टाकलेलं नाही आहे. या वाफेवर कैरी छान शिजतात. आता आपल्याला चला आपण 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊया कुकरच्या. इथं 2 ते 3 शिट्ट्यानंतर कैरी छान शिजल्या गेलेल्या आहेत. आता आपल्याला याची साल बाजूला करायची आहे आणि आतला गर काढून घ्यायचा आहे. अगोदर आपण साल बाजूला करून गर सगळा काढून घेऊया. काही कैरी खूप आंबट असतात, तर काही कैरी आंबटपणा त्याचा कमी असतो. इथं आंबा चांगला शिजला गेलेला आहे. आता आपण हा गर सगळा बाजूला करून घेऊया. इथं हा 2 आंब्याचा गर घेतलेला आहे. 2 आंब्याच्या गराला इथं मी 250 ग्रॅम म्हणजे 1 पाव गूळ थोडासा असा बारीक करून घेतलेला आहे. आता हे सगळं साहित्य मी अगोदर मिक्सरला काढून घेणार आहे. आंब्याचा गर टाकून घेतला आहे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये. 1 पाव गूळ. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये अजून आपण साधं मीठ 1 पाव चमचा, काळं मीठ अगदी चिमूटभर, वेलची पावडर अर्धा चमचा आणि सुंठ पावडर घेतलेली आहे. हे सगळं टाकून आता आपल्याला मिक्सरला हे सगळं फिरवून घ्यायचं आहे. हे आपण मिक्सरला फिरवून घेतलं की गूळ सगळा छान असा बारीक होतो. इथे ही प्युरी तुम्ही पाहू शकता तयार झालेली आहे आपल्या पन्ह्याची. आणि हे तुम्ही असं बरणीमध्ये घालून स्टोअर करू शकता. एक 15 ते 20 दिवस हे मी फ्रीजला छान टिकते. चला तर आपण इथं पन्हं तयार केलेलं आहे. आता त्याची ग्लासमध्ये सर्व करून घेऊया. इथं आपण अगोदर 2-2 चमचे गर टाकून घेतोय ग्लासमध्ये आणि त्यामध्ये थंड पाणी टाकून हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं.
त्याचा कलर आणि तुम्ही पाहू शकता किती छान आलेला आहे कलरसुद्धा. आता यामध्ये आपण आईस क्यूब टाकूया आणि अगदी चिल आंब्याचे पने आपण सर्व करूया. मैत्रिणींनो, माझी आजची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.